आत्ता जो पावसाचा व्हिडिओ आपण बघत आहात हा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील आहे. बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या तुफान पावसामुळे शेतामध्ये पाणी साचल्याचं देखील दिसून आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ओढ्या नाल्यांना देखील पाण्याचा प्रवाह दिसून आलेला आहे. मध्यम ते मुसळधार पावसाने सकाळपासून चांगला जोर धरलेला होता. सकाळी 7 वाजेच्या सुमारास पावसाने चांगला जोर धरला, ते 10 ते 12 वाजेपर्यंत जोरदार पावसाची हजेरी आता बघायला मिळणार आहे. म्हणजे आता 12 वाजेपर्यंत अजून पाऊस तर सुरू राहणारच आहे. मात्र अजून जर पाऊस सुरू राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारची स्थिती केज तालुक्यामध्ये देखील बघायला मिळू शकते. आलेल्या अचानकपणे या तुफान पावसामुळे सर्वत्र पाणी पाणी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शेतामध्ये सर्वदूर पाण्याचा प्रभाव आपल्याला दिसत आहे. तसेच ओढे नाले देखील तुडुंब वाहतानाचं चित्र केज तालुक्यामध्ये बघायला मिळत आहे. तर केज तालुकाच नव्हे तर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यामध्ये देखील चांगल्या पावसाने हजेरी लावलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस झालेला आहे, तर आसपासच्या भागात देखील जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. सर्व काय अपडेट सविस्तर बघूया. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढच्या काही तासामध्ये राज्यातील काही भागात पाऊस अजून वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये बुलढाणा तसेच उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागात चांगला पाऊस राहील. पूर्ण विदर्भामध्ये पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. काही भागामध्ये येलो अलर्ट देखील राहील असा अंदाज लक्षात घ्यावा. पावसाचं प्रमाण आज 24 तासापर्यंत चांगलं राहणार आहे. त्यानंतर पुन्हा पावसाचा जोर कमी होणार असल्याची माहिती देखील आता सध्या मिळत आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यावा. मध्यम ते मुसळधार पावसाने बघू शकता शेतामध्ये सर्वदूर पाण्याचीच आपल्याला स्थिती दिसत आहे. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने शेतकऱ्यांमध्ये देखील समाधानाचे वातावरण आहे, कारण खूप दिवसांपासून जोरदार पाऊस झालेला नव्हता. मात्र जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाने चांगली जोरदार हजेरी बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर लावलेली आहे. तसेच महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार पाऊस झाल्याचं देखील चित्र समोर आलेलं आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. पावसासंदर्भातील सर्व काही बातम्या आपण या चॅनलवरती देत असतो. धन्यवाद.